नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. sanjay raut जे शिवसेनेचे म्हणजे उबाठा गटाचे प्रवक्ते आहेत, ते बेछूट बेताल बोलण्यासाठी किंवा कुत्सितपणे बोलण्यासाठी, टोमणे मारण्यासाठी प्रचंड प्रसिद्ध आहेत. आणि दुसरीकडं आपले राज ठाकरेसुद्धा योग्य प्रत्युत्तर द्यायला नेहमीच तयार असतात, नकला करून दाखवतात, आवाज काढून दाखवतात. तर अशी ही छोटीशी एक जुगलबंदी रंगली आहे. ज्यावेळी राज ठाकरे म्हणाले की माझा पक्ष महाराष्ट्रातल्या सर्वच्या सर्व जागा लढवेल, त्यावेळी त्यांना टोमणा मारणार नाहीत तर ते sanjay raut कसले, त्यांनी दिली लगावून. आता त्यांच्या बोलण्याला किंवा त्यांच्या कुत्सितपणाला राजनी तेवढ्याच मिश्किलीनं उत्तर दिले. ते म्हटले त्याच्याकडे लक्ष देऊ नका, बारामतीच्या काकांची म्हणजे शरद पवारांची ती करवली आहे. आता तुम्हाला माहिती आहे, लग्नामध्ये मिरवणाऱ्या ज्या नवरा नवरीभोवती ज्या मुली असतात किंवा मेहुण्या असतात त्यांना करवली म्हणतात. तर राजनं स्पष्ट सांगून टाकलं, त्याच्याकडे लक्ष देऊ नका, ती करवली आहे. ही आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आणि आता एका आजची माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे, राजनं ठरवली ही तर काकांची करवली. राजनं ठरवली ही तर काकांची करवली. राजसाहेबांनी मारलेला पंच परफेक्ट असतो. राजसाहेबांनी मारलेला पंच परफेक्ट असतो. ज्याच्यासाठी मारला त्याच्या जिव्हारी बसतो. इतर राजकारण्यांसाठी फार महत्त्वाचा नसतो. जोड्यानं मारल्यासारखा त्याचा चेहरा दिसतो, ज्याला मारलाय त्याचा जोड्यानं मारल्यासारखा त्याचा चेहरा दिसतो. रडत राऊत राजसाहेबांबाबत नको ते बोलून गेले. रडत राऊत राजसाहेबांबाबत नको ते बोलून गेले. मीडियानं तर मनावर घेतले, पोल खोलून झाले. टेन्शन नको, राजनं कल्पना डोक्यात भरवली. टेन्शन नको, राजनं कल्पना डोक्यात भरवली. म्हणाले ती तर बारामतीच्या काकांची करवली. रोज सकाळी मीडियापुढं विश्वप्रवक्ता देतो बांग. sanjay raut. रोज सकाळी मीडियापुढं विश्वप्रवक्ता देतो बांग. भकास आघाडीच्या मते पटोलेंच्या नानाची टांग.
महाआघाडी आहे, नाना पटोले, sharad pawar आणि uddhav thakare, त्यांचा हा प्रवक्ता. रोज सकाळी मीडियापुढं विश्व प्रवक्ता देतो बांग, भकास आघाडीच्या मते पटोलेंच्या नानाची टांग. धुक्यात दिशा हरवली, नीतिमत्ता मात्र भारावली, राजनं ठरवली, काकांची मातोश्रीतली करवली. मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एक छोट्याशा मस्तपैकी वात्रटिकेसह. तुम्ही सगळे देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.